सर्व माझ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधवांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आजचा आपला हा video G P S, U P S आणि राज्याच्या सुधारित पेंशन योजनेचा विकल्प कोणता नेमका द्यावा या संदर्भातील थोडक्यात माहितीपर हा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. अनेक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सातत्याने फोन येत आहेत, या संदर्भात कोणता विकल्प निवडावा, गायडन्स मागत आहेत, तर त्यांच्यासाठी विशेषतः हा व्हिडिओ असणार आहे. आपण ते व्हिडिओ पाहत आहातच, त्याचबरोबर अशा आपल्या इतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ग्रुपवरती सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा. वीस मार्च वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाने जो शासन निर्णय काढलेला होता त्या अनुषंगाने आता आपल्याला राज्याची सुधारित पेंशन योजना निवडण्यासाठी दोन हजार पंचवीस एकतीस मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली होती. सप्टेंबर महिन्यामध्ये जी आर काढून आणि त्या जी आरमध्ये वित्त विभागाने स्पष्ट म्हणजे त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की राज्याच्या सुधारित पेंशन योजनेसंदर्भात सविस्तर माहिती काढणारा असणारा जी आर वित्त विभाग स्वतंत्रपणे काढणार आहे. मात्र सात महिने उलटूनही कुठेही वित्त विभागाने तो स्पष्टीकरण करणारा किंवा राज्याच्या सुधारित पेंशन योजनेची कार्यपद्धती, अटी, शर्ती व नियम या बाबतीमध्ये स्वतंत्र असा जी आर आजपर्यंत काढला नाही आहे. सात महिने जवळपास उलटून गेलेले आहेत. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षण संचालक यांनी वित्त विभागाच्या त्या शासन निर्णयान्वये पत्र काढलं की सर्व शिक्षण निरीक्षकांनी तात्काळ आपल्या विभागातील कर्मचाऱ्यांना विकल्प भरण्यासंदर्भात माहिती द्यावी आणि तो विकल्प भरल्यानंतर त्याचा अहवाल जो आहे संचालक कार्यालयाकडे जवळपास अठ्ठावीस की एकोणतीस तारीख की एकतीस तारखेपर्यंत जमा करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिक्षक निरीक्षक कार्यालयाने पत्र काढायला सुरुवात केली. आपल्या मुंबईच्या बाबतीमध्ये सर्वप्रथम दक्षिण विभागामध्ये परिपत्रक निघालं की बावीस तारखेपर्यंत हा विकल्प निवडून द्यावा. त्यानंतर काल दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबई पश्चिम विभाग आणि मुंबई उत्तर विभागाने पत्र काढलेलं आहे आणि विकल्प निवडून द्या अशा प्रकारे पत्र काढलेलं आहे. आणि परिपत्रक निघताच तात्काळ सर्व मुख्याध्यापक, क्लार्क त्या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना तुम्ही विकल्प द्या अशा प्रकारे त्यांना मागणी करणं सुरू झालं आणि त्यामुळे साहजिकच शिक्षकांवरील हा दबाव जास्त वाढलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, आता आपल्याला सध्या विकल्प द्यायचा आहे राज्याच्या सुधारित पेंशन योजनेबाबतीमध्ये, कारण ऑलरेडी आपण एन पी एस कर्मचारी आहोत. एन पी एस ही पेंशन योजना ऑलरेडी आपल्याला लागू आहे आणि यू पी एस ही जी केंद्राची पेंशन योजना आहे, युनिफाईड पेंशन स्कीम म्हणजेच एकीकृत पेंशन योजना, ही योजना निवडण्यासाठी अजूनही आपल्याकडे दोन हजार सत्तावीसपर्यंत मुदत आहे. त्यामुळे आता आपल्याला फक्त राज्याच्या सुधारित पेंशन योजनेबाबतीमध्ये विकल्प द्यायचा की नाही द्यायचा हा एकमेव प्रश्न आपल्यासमोर सध्या उभा आहे. तर या संदर्भात तुम्हाला सांगू इच्छितो, एन पी एस संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे किंवा यू पी एस संदर्भात माहिती असेल किंवा राज्याच्या सुधारित पेंशन योजनेबाबतीमध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी माहिती झालेली असेल, तर अनेक माहितीपर व्हिडिओ, काही स्क्रीनशॉट्स, काही P D F files social मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुलनात्मक अभ्याससुद्धा या ठिकाणी दिलेला आहे त्या तिन्ही पेंशन योजनेचा. तर मी थोडक्यात फक्त एन पी एस आणि राज्याच्या सुधारित पेंशन योजनेसंदर्भात थोडक्यात तुम्हाला माहिती देतो.
एन पी एसमध्ये आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपली जी जमा रक्कम होणार आहे त्या जमा रकमेचा एकूण शंभर टक्के रकमेचा साठ टक्के रक्कम आपल्याला रिटायरमेंटला विड्रॉलच्या स्वरूपामध्ये भेटणार आहे. आपण ते विड्रॉल करू शकतो आणि उर्वरित चाळीस टक्के रक्कम आपण इन्व्हेस्ट करणार आहोत, ज्यातून शासन आपल्याला पेन्शन देणार आहे. या पेन्शनची रक्कम ही फिक्स असणार नाही, कोणतीही गॅरंटेड पेन्शन आपल्याला भेटणार नाही. जसा शेअर मार्केट वर खाली होईल त्याचा इम्पॅक्ट आपल्या या पेन्शनवरती होणार आहे. त्याचप्रमाणे जी साठ टक्के रक्कम आपण विड्रॉ करणार आहोत त्या साठ टक्के रकमेवरती त्यावेळेला रिटायरमेंटच्या वेळेला जो काही प्रचलित नियमानुसार इन्कम टॅक्स असेल तो आपल्याला भरावा लागणार आहे. पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला once in a life time N P एसमधून काढता येते. तर थोडक्यात ही हायलाईट्स आहेत आपल्या एन पी एस योजनेचे. आता आपण येऊया राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेकडे. राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमधला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या निवृत्तीच्या शेवटचा जो महिना असलेला महिना असणार आहे त्या शेवटच्या महिन्याचा जो बेसिक असेल त्या बेसिकच्या पन्नास टक्के आपल्याला पेन्शन भेटणार आहे. समजा माझी सर्व्हिस ही वीस वर्ष झालेली आहे, ट्वेंटी इयर्स माझी कपात झालेली आहे. सेवा महत्त्वाची नाही आहे तर कपात महत्त्वाची आहे, या क्रायटेरिया लक्षात ठेवा, कारण आपल्याकडे उपलब्ध असणारे सर्व पेन्शनचे पर्याय हे कपातीवरतीच अवलंबून आहेत. तेव्हा माझी जर वीस वर्ष कपात झाली असेल, ती रेग्युलर असेल, तर मला शेवटच्या वेतनाच्या म्हणजे बेसिकच्या पन्नास टक्के पेन्शनसाठी मी पात्र ठरतो ठरतो. त्यासोबत मला काय भेटणार आहे? पन्नास टक्के पेन्शन मला मिळणार, त्यासोबत काय भेटणार? तर ग्रॅज्युटी आणि फॅमिली पेन्शन या योजनेमध्ये प्रोव्हिजनल आहेत, म्हणजे तरतूद केलेली आहे, मात्र शासन निर्णयच नसल्यामुळे या बाबतीमध्ये कन्फर्म आपल्याला माहिती सांगता येत नाही. मात्र शासन स्तरावरती वाटाघाटी करताना या योजनेमध्ये ग्रॅज्युटी आणि फॅमिली पेन्शन असल्याचे म्हटले जाते. जेव्हा वित्त विभाग स्वतंत्रपणे या बाबतीमध्ये जी आर काढेल तेव्हा या या बाबतीमध्ये आपल्याला आपल्याला कन्फर्म माहिती सांगता येईल. राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये समजा तुमची सेवा वीस वर्ष होत नाही, वीस वर्षापेक्षा कमी होते, समजा दहा वर्ष सेवा होते, तर दहा वर्ष सेवा तुमची जर झाली तर प्रमाणामध्ये समजा वीस वर्षाला तुम्हाला पन्नास टक्के पेन्शन तुम्ही एलिजिबल आहात शेवटच्या बेसिकच्या, तर दहा वर्षामध्ये ऑब्व्हियसली आपण पंचवीस टक्के पेन्शनसाठी आपण एलिजिबल होतो. तर हा या ठिकाणी क्रायटेरिया असणार आहे. अठ्ठावन्न वर्षी रिटायर रिटायरमेंट झाल्यानंतर समजा माझा बेसिक हा एक लाख रुपये झालेला आहे, एक उदाहरण घेऊया आपण. माझा बेसिक जर एक लाख रुपये झालेला आहे तर बेसिकच्या पन्नास टक्के माझी वीस वर्ष सेवा मी केलेली आहे, माझी कपात रेग्युलर आहे, तर अशा वेळेला एक लाखाच्या बेसिकच्या पन्नास टक्के म्हणजे पन्नास हजार रुपये मला पेन्शन भेटणार आहे शासनाकडून. आणि ग्रॅज्युटी आणि फॅमिली पेन्शनचा सध्या जी आर जरी नसला तरी यामध्ये प्रोव्हिजन असण्याची दाट शक्यता आहे. त्याप्रमाणे मला ग्रॅज्युटीसुद्धा भेटणार आहे, जी काय तेरा चौदा पंधरा लाख जे काही कॅल्क्युलेशन असेल त्याप्रमाणे मला रिटायरमेंटला ग्रॅज्युएशन भे ग्रॅज्युटी भेटू शकते आणि फॅमिली पेन्शन जी आहे ती वारसा हक्काने माझ्यानंतर माझ्या वारसाला पेन्शन भेटणार आहे. तर थोडक्यात हे आहे राज्याची सुधारित पेन्शन योजना.
आता इतकी माहिती सध्या आपल्यासमोर उपलब्ध आहे. राज्याच्या सुधारित पेंशन योजनेबाबतीमध्ये जो जी आर सध्या आपल्याकडे आलेला आहे त्यामध्ये अवघ्या दोन पेजेसमध्ये यांनी ती माहिती संपवलेली आहे. म्हणजे जी पेंशन योजना आपल्याला निवडायची आहे, ज्या योजनेवरती आपलं संपूर्ण आयुष्य अवलंबून आहे, त्या योजनेसंदर्भात आपल्याला माहिती असणारे फक्त आठ ते नऊ मुद्दे आहेत. सविस्तर कार्यपद्धती, अटी शर्ती बाबतीमध्ये शासनाने अद्यापही जी आर काढलेला नाही. मग माझं असं म्हणणं आहे की ज्या पेंशन योजनेसंदर्भात मला सविस्तर माहितीच नाही आहे, कशा प्रकारे ते वर्कआउट होणार आहे, नेमकं त्यांनी जे पन्नास टक्के पेन्शन सांगितलेलं आहे ते खऱ्या अर्थाने पन्नास टक्के भेटणारच आहे का, जोपर्यंत वित्त विभागाचा जी आर निघत नाही तोपर्यंत या बाबतीमध्ये खात्रीशीर माहिती आपल्याला देता येत नाही. ज्या प्रकारे यू पी एस योजनेमध्ये केंद्राच्या पेन्शन स्कीममध्ये वन टाईम ऑप्टिंग आउटचा ऑप्शन आपल्याला दिलेला आहे, पर्याय दिलेला आहे. समजा यू पी एस योजना आपल्याला पटली नाही, आपल्याला ती नको आहे, तर आपण त्यातून बाहेर पडून पुन्हा एन पी एसमध्ये येऊ शकतो. तसं काही प्रोव्हिजन या राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये आहे का, या बाबतीमध्ये कुठेही खात्रीशीर माहिती सध्या आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. यू पी एसमध्ये बेंचमार्क कॉर्पसची अट टाकण्यात आलेली आहे, ती अट राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये आहे का, या बाबतीमध्ये संदिग्धता आहे. ग्रॅज्युटी आहे का, फॅमिली पेन्शन आहे का, स्पष्ट तरतुदी असणं गरजेचं आहे. तेव्हा कोणत्याही प्रकारे परिपूर्ण माहिती नसताना तो विकल्प निवडण्यासाठी मी का बरं तो विकल्प निवडावा, कारण त्या पेन्शन योजनेवरती माझं संपूर्ण आयुष्य आहे. तर अशा वेळेला लक्षात घ्या, एन पी एसमध्ये समजा आपली आतापर्यंतची जी सर्व्हिस आहे, ज्यांची तीस बत्तीस वर्ष किंवा पंचवीस वर्ष सेवा झालेली आहे, किमान साठ सत्तर ऐंशी लाख रुपये तरी आपल्या खाती जमा होतात. आपण एक उदाहरण घेऊया. आपण एक करोड समजा वन सी आर आपल्या अकाउंटला जमा आहेत एन पी एसच्या, त्यातले साठ लाख रुपये मी विड्रॉ केले आणि चाळीस लाख रुपये मी इन्व्हेस्ट केले एन पी एसमध्ये. एन पी एसमधून मला त्या चाळीस लाखावरती जी काय पेन्शन भेटेल, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, जी काय पेन्शन असेल ती पेन्शन मला भेटत राहील. आणि वन टाईम मला जी रक्कम भेटलेली आहे साठ लाख, त्याच्यावरचा जर मी टॅक्स भरला, इन्कम टॅक्स जो भरला आहे, भरून मला समजा पन्नास पंचावन्न किंवा दोन तीन लाख रुपये कमी भेटले, ती रक्कम मी जर एखाद्या सेफ अशा म्युच्युअल फंडमध्ये मी जर इन्व्हेस्ट केले, त्याच्यातून भेटणारा परतावा साहजिकच राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये जो मला परतावा भेटत आहे त्यापेक्षा काहीतरी पटीने जास्त असणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, विकल्प निवडताना घाई करू नका. नक्कीच सर्वांवरती दबाव आहे, कारण ई आयचं पत्र निघालेलं आहे, शिक्षण निरीक्षकांनी परिपत्रक काढलेलं आहे, त्याची अंमलबजावणी करणं मुख्याध्यापकांना सुद्धा कंपल्सरी आहे. त्यामुळे मुख्याध्यापक किंवा क्लार्क यांना दोष देऊन चालणार नाही. शासन निर्णयाच्या अनुषंगाने त्यांना ही कारवाई करावी लागणारच आहे. मात्र ॲज अ कर्मचारी माझं भविष्य, माझी निवृत्तीनंतरचं आयुष्य जर चांगलं हवं असेल तर त्या बाबतीमध्ये विकल्प हा घाईघाईने निवडून चालणार नाही, कारण आपल्याकडे एन पी एसचा ऑप्शन आहे आणि यू पी एसचा सुद्धा आपल्याकडे ऑप्शन असणार आहे.
कारण लक्षात घ्या, माझी जी एकूण रक्कम जमा होते ती जवळपास पूर्ण वर्ष जेवढी माझी सेवा आहे त्यानुसार माझी जी रक्कम जमा होणार आहे ती तुम्ही कॅल्क्युलेट करा. साठ सत्तर लाख तुमचे जमा होतात तुमच्या रिटायरमेंटपर्यंत. त्या साठ सत्तर लाख तुम्ही जर आपण कॅल्क्युलेशन केलं आणि मला राज्याच्या पेन्शन योजनेमध्ये जर मला समजा सरासरी पन्नास हजार मला पेन्शन भेटत आहे, पन्नास हजार म्हणजे वर्षाला जवळपास मला वाटतं सहा लाख सहा लाख रुपये मला पेन्शन भेटते. सहा गुणिले दहा वर्ष करा साठ लाख रुपये. जवळपास माझी जी रक्कम साठ लाख रुपये मी गव्हर्नमेंटला देत आहे तर तेच साठ लाख रुपये गव्हर्नमेंट मला पेन्शनच्या रूपामध्ये पुढच्या दहा वर्षापर्यंत देणार आहे. आणखी एक महत्त्वाचा विचार करा की रिटायरमेंटनंतर आपला आयुर्मान किती असणार आहे, आपलं जीवनमान किती असणार आहे, मी जास्तीत जास्त किती वर्ष जिवंत राहू शकतो, माझी पत्नी किती वर्ष जिवंत राहू शकतो शकते. आपण जर विचार केला राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेसंदर्भात तर आपली रक्कम, आपली हक्काचा पैसा शासन संपूर्ण घेत आहे, इन रिटर्न फक्त आपल्याला पेन्शन देत आहे, बेसिकचा पन्नास टक्के पेन्शन देत आहे. मात्र पुढचे दहा ते बारा वर्ष शासन जणू काही आपलाच पैसा आपल्याला परत करत आहे. अशी अवस्था, अशी बिकट अवस्था सध्या आपल्यासमोर आहे. म्हणूनच सांगतो, राज्याची सुधारित पेन्शन योजना संदर्भात विकल्प निवडण्याबाबतीमध्ये घाई करू नका. कारण साहजिकच आपण तर सुशिक्षित लोक आहोत. एखादा निरक्षर जर व्यक्तीसमोर आपण एखादा फॉर्म ठेवला आणि त्या फॉर्मवरती त्याला बाबा अंगठा मार म्हटलं तर तोही प्रश्न विचारतो, बाबा या कागदावरती नेमकं काय लिहिलेलं आहे मला समजावून सांग, त्यानंतरच मी माझा अंगठा देईन. जी गोष्ट त्या निरक्षर व्यक्तीला कळते ती गोष्ट आपल्याला का कळू नये? आज आपण विकल्प द्यायला निघालेलो आहोत, समजा राज्याचा सुधारित पेन्शन योजनेसंदर्भात विकल्प देत आहोत, दबावाखाली द्यायचाच आहे असा विचार करून आपण जर विकल्प द्यायला गेलो आणि उद्या चालून वित्त विभागाने जर शासन निर्णय निर्गमित केला, त्या शासन निर्णयामध्ये जर काही अन्यायकारक बाबी असतील तर त्या बाबीचा विरोध करण्यासाठी ती वेळ गेलेली असेल, कारण आपण तो ऑलरेडी विकल्प निवडलेला आहे. म्हणून सर्वांना माझं आव्हान आहे की विकल्प निवडण्यासाठी घाई करू नका. यू पी एस जी योजना आहे ती दोन हजार सत्तावीसपर्यंत मुदत आहे. एन पी एससाठी ऑलरेडी आपण एन पी एस कर्मचारी आपण असणारच आहोत. त्यामुळे सध्या तरी जे राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेसंदर्भात जे काही मुद्दे आपल्याला दिसत आहेत त्या अनुषंगाने ते मुद्दे परिपूर्ण नाही आहेत. अनेक अनेक गोष्टींचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी वित्त विभागाने वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये जसा उल्लेख केलेला आहे की राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेसंदर्भात सविस्तर माहिती, नियम, अटीशर्ती, कार्यप्रणाली, कार्यपद्धती या बाबतीमध्ये स्वतंत्र जी आर फायनान्स डिपार्टमेंट काढणार आहे. त्या डिपार्टमेंटने सात महिने उलटूनही अद्याप जी आर काढला नाही आहे. मग माझ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधवांवरती अवघ्या पंधरा तारखेला संचालक महोदयाने पत्र काढलेलं आहे. पंधरा तारीख जाऊन आज सव्वीस तारीख आलेली आहे. अकरा ते बारा दिवसांमध्ये विकल्प द्या, विकल्प द्या असा दबाव का टाकला जातो शिक्षण विभागाथ्रू, हा विचार करणं गरजेचं आहे. कोणत्याही दबावाला बळी पडू नका. तुम्हाला जे योग्य वाटेल तो तुम्हाला पर्याय निवडायचा आहे. मात्र ज्या पेन्शन योजनेची परिपूर्ण माहिती आपल्याला आहे तीच पेन्शन योजनेचा विकल्प आपल्याला निवडायचा आहे.
मी कायम सांगत आलेलो आहे, मला वाटतं जेव्हा डी सी पी एसचे रूपांतर एन पी एसमध्ये केलं गेलं तेव्हासुद्धा मी सर्व कर्मचारी बांधवांना आवाहन केलं होतं की कोणती ना कोणती पेन्शन स्कीम आपल्याला निवडायचीच आहे. पेन्शन स्कीम निवडली म्हणजे आपण ओ पी एसचा लढा बंद केला हा प्रकार नाही. पेन्शनच्या प्रवाहामध्ये राहून ओ पी एससाठी आपल्याला लढा द्यायचाच आहे. जोपर्यंत ओ पी एसच्या सर्व तरतुदी आपल्याला लागू होत नाहीत तोपर्यंत हा लढा सातत्याने आपला सुरू राहणार आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत, रस्त्यापासून मंत्रालयापर्यंत हा आपला लढा आपल्याला द्यावाच लागणार आहे. मात्र तुर्तास कोणत्या ना कोणत्या एका पेन्शन प्रवाहामध्ये राहणं फार आवश्यक आहे. मग तो पेन्शन प्रवाह एन पी एस असू द्या, यू पी एस असू द्या किंवा राज्याची सुधारित पेंशन योजना असू द्या, त्यातील कोणत्या तरी एका प्रवाहात आपण राहूया. मात्र एक पेन्शन प्रवाह निवडताना, विकल्प देताना मात्र सविस्तर वित्त विभागाचा जी आर येणे आवश्यक आहे. तो जी आर आल्याशिवाय विकल्प देणं चुकीचं ठरणार आहे. या बाबतीमध्ये सर्वांनी विचार करावा. कारण आपण जरी या घडीला यू पी एस म्हणा की यू पी एस आता दोन हजार सत्तावीसची लिमिट आहे, जरी आपण यावेळेला राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेचा विकल्प दिला नाही तरीसुद्धा बाय डिफॉल्ट आपण एन पी एस कर्मचारी असणारच आहोत. आपण जर वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आपण पाहिला असेल तर क्लिअरली म्हटलेलं आहे, जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कोणताही विकल्प देणार नाही ते कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांना ऑटोमॅटिकली एन पी एस ही योजना बाय डिफॉल्ट लागू असणार आहे. मग जर आपण ऑलरेडी एन पी एसमध्ये आपण असणारच आहोत, मग ज्या योजनेविषयी आपल्याला सविस्तर माहिती नाही त्या योजनेविषयी विकल्प देणं का द्यावा आपण तो विकल्प, या संदर्भात सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. वित्त विभागाचा शासन निर्णय निघताच सविस्तर राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेसंदर्भात आपण माहितीपर आपण पुन्हा एकदा सेशन घेऊया, व्हिडिओ करूया, एखादी मीटिंग घेऊया, त्यानंतर ठरवूया की राज्याची सुधारित पेन्शन योजना मला हवी की नको हवी. पण तुर्तास तरी सविस्तर माहिती भेटल्याशिवाय ही योजना स्वीकारणं चुकीचे ठरणार आहे, विकल्प देणं चुकीचे ठरणार आहे. या बाबतीमध्ये स्पष्टपणे आपल्या तुम्ही कार्यालयीन प्रमुखांशी बोला. कार्यालय प्रमुखांना आवश्यकता भासल्यास तुम्ही लेखी रूपामध्ये द्या की आम्हाला असं असं आहे की वित्त विभागाचा जोपर्यंत जी आर आमचा येत नाही, सविस्तर या योजनेसंदर्भात जोपर्यंत आम्हाला कार्यपद्धती अटी शर्ती कळत नाहीत जी आरच्या माध्यमातून, तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारे हा विकल्प देऊ शकणार नाही. लेखी द्या मुख्याध्यापकांना, आपल्या मुख्याध्यापक तो जो रिपोर्ट आहे तो आपल्या शिक्षण निरीक्षक कार्यालयाकडे पाठवतील. कारण हा प्रश्न म्हणजे साधासुद्धा प्रश्न नाही आहे, आपल्या आयुष्याशी निगडीत प्रश्न आहे. निवृत्तीनंतर जेव्हा आपल्याला कोणाचा आधार नसतो, ज्या वेळेला आपल्याला स्वावलंबी बनायचं असतं, त्यावेळेचा परिस्थितीशी हा जी आर कनेक्टेड असणार आहे. त्यामुळे हा निर्णय फार काळजीपूर्वक आपण सर्वांनी घ्यावा. शेवटी आपण कोणताही पेन्शन प्रकल्प, पेन्शन विकल्प आपण जर निवडला तरी old pension scheme, जुन्या पेन्शनसाठी आपला लढा हा सुरूच राहणार आहे. जरी भविष्यात आपण यू पी एस किंवा राज्याची पेन्शन योजना निवडली तरीसुद्धा आपला पुढचा लढा हा आपलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, माझं जे माझा पैसा पुन्हा शासनाकडून परत मिळ मिळवण्यासाठी आपला हा लढा पुढे चालू चालूच राहणार आहे. त्यामुळे कर्मचारी बांधवांनो, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधवांनो, कोणताही निर्णय घेताना फार विचारपूर्वक निर्णय घ्या.
मी व्हिडिओ केला आहे म्हणून माझं म्हणणं ऐकू नका. माझा जर विचार पटला असेल तरच तुम्ही हा तुमचा एक निर्णय तुम्ही फिक्स करा आणि त्यानुसार तुम्ही अंमलबजावणी करा. शेवटी ओ पी एसचा लढा हा सुरूच राहणार आहे. एकच मिशन आपला असणार आहे, जुनी पेन्शन असणार आहे. आपलं जे घोषवाक्य आहे, कोण म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. दोन हजार नऊ दहाला जी परिस्थिती होती ओल्ड पेन्शन संदर्भात, आम्ही अजिबात पेन्शन देणार नाही, तुम्हाला नवीन पेन्शनच लागू होणार आहे, त्यात कोणताही बदल होणार नाही, असं म्हणणारे शासन आज आपल्याला जवळपास ओल्ड पेन्शन स्कीममधील बरेचशा तरतुदी, बरेचसे बेनिफिट आपल्याला त्या शासनाने दिलेले आहेत. पुढील भविष्याच्या काळात सुद्धा उर्वरित जे काही लाभ आहेत ते सुद्धा आपण मिळवणारच आहोत. फक्त सर्वांनी आमच्यावरती विश्वास ठेवा, सहकार्य ठेवा आणि कायम सोबत ठेवा अशी विनंती करतो. धन्यवाद.